नाशिक महानगरपालिका पंचवार्षिक निवडणूक येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होत असून प्रभाग क्रमांक एक मध्ये भारतीय जनता पक्षाच्या चारही उमेदवारांच्या प्रचाराचा वेग वाढला आहे. आकाश पेट्रोल पंप परिसर, Savarkar garden, Geetanagar, Snehnagar, Vrindavan Nagar, Harihar Nagar, fitness society, Gulmohar Nagar आदी भागात भाजपाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मुख्यमंत्री सहायता निधीतून नागरिकांच्या आरोग्यावर अधिक भर देण्यात आली असून आरोग्य चांगले असेल तरच प्रभागाचा विकास शक्य असल्याचे उमेदवारांनी सांगितले. प्रभाग एक मधील व्यापारी वर्ग भयमुक्त असून तोही भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये भाजपला मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याने विजय निश्चित असल्याचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. याप्रसंगी भाजपच्या अधिकृत उमेदवार रुपाली स्वप्नील ननावरे, रंजना पोपटराव भानसी, दीपाली गणेश गीते आणि अरुण बाबुराव पवार यांच्यासह मेघराज धात्रक, शशिकांत राजपूत, रवींद्र भदाणे, दिलीप चापटे, सचिन वाकोडे तसेच महिला व व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने प्रचार रॅलीत सहभागी झाले होते.
लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि लक्ष्मीचं प्रतीक म्हणजेच कमळ. कमळाला आपण मत देण्याचे कारण असे आहे की ही चार व्यक्ती आज आजपर्यंत एवढी जेवढी कामं केली त्यांनी ही पूर्ण शा जेवढं आश्वासन दिलं तेवढं ते पा काम त्यांनी पूर्णत्वाला नेलेलं आहे आणि आजही त्यांनी तेच पूर्ण करण्याचं ठरवलेलं आहे. आणि ह्या चार व्यक्ती म्हणजे आपले ब्रह्मा विष्णू महेश ज्या पद्धतीने असतात त्याच पद्धतीने हे आहेत. आणि आम्ही या ब्रह्मा विष्णू महेशाच्या या धर्तीवर जसं आपण जन्म घेतल्यावर आपण इथे तो आपला पालन करता पोषण करता असतो, तसा भाजप हा जर भाजप नसेल तर खरंच सगळे अन्न वस्त्र निवाऱ्यापासून वंचित राहतील, आर आरोग्य चांगलं राहणार नाही. आपल्याला कोरोनामध्ये भाजपाने एवढी मदत केलेली आहे ते आपण विसरता कामा नये. आणि आपल्या जे काही मुलांच्या एज्युकेशनसाठी प्रयत्न करतात मोदी सर, फडणवीस सर, हे भाजपचे एवढे मोठे नेते आणि त्यांच्या याच्याखाली अनुशनाखाली आपण त्यांच्यासोबत आहे, हे माझं खूप भाग्य आहे आणि thank you.
मी आहे सरला मोरे, प्रभाग क्रमांक एक मध्ये चारही उमेदवार आम्ही त्यांच्याबरोबर प्रचार करीत आहेत. भानसी मॅडम, पवार साहेब यांचे आधीपासून काम खूप सुंदर आहे, त्याबद्दल काही प्र वादच नाही. आणि याच्या पुढे सुद्धा चारही उमेदवार बरोबरीने सर्व कामं व्यवस्थित करतील ही आम्हाला सर्व जनतेला आश्वासन आहे, विश्वास आहे.
प्रभाग क्रमांक एक आणि ही जी निवडणूक आहे त्याच्यासाठी आतापर्यंत मागच्या दहा वर्षात जो बदल झाला आमच्या प्रभागात, जे रस्ते म्हणा किंवा जी डेव्हलपमेंट आम्ही पाहतोय किंवा ज्या प्रकारचे वेगवेगळे शोरूम्स येतात आहे किंवा मोठ्या मोठ्या सुविधा येतात आहे, तर ह्या सगळ्यांसाठी जे आतापर्यंत काम केलेलं आहे पवार साहेबांनी, मानसी मॅडमनी, तर ते तर चांगलं आहेच. प्लस आता ज्या गीतेताई आहेत आणि नन्नावरेताई आहेत तर त्या नवीन जोशाने काम करतील, असं हे दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे प्रभाग क्रमांक एकचं. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की कमळला एकदम बरोबर पॅनल आहे त्यांचं आणि तेच निवडून यावं.